एकात्मिक विकास योजनेतून Kolhapur महापालिकेला रस्ते करण्यासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी मिळालाय. जानेवारी महिन्यात त्याची वर्क ऑर्डरही ठेकेदार एव्हरेस्ट कन्स्ट्रक्शन कंपनीला देण्यात आली आहे. मात्र या कंपनीकडूनही अत्यंत संथ गतीनं काम सुरू आहे. कृती समितीनं सोटामार आंदोलन केल्यानंतर मंगळवार पेठेतील रस्त्याच्या कामाचा केवळ दिखावा करण्यात आला, तर इतर पाच रस्त्यांची कामं ठप्प आहेत. याच्या निषेधार्थ Kolhapur शहर आणि नागरी कृती समितीनं आज एव्हरेस्ट कंपनीचे कार्यकारी अधिकारी सत्तार मुल्ला यांना जाब विचारून ठिय्या आंदोलन केलं.
Kolhapur शहरातील खराब झालेल्या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी राज्य शासनानं एकात्मिक विकास योजनेअंतर्गत शंभर कोटी रुपयांचा निधी दिला. या निधीतून शहरातील एकूण एकोणीस किलोमीटरचे सोळा रस्ते केले जाणार आहेत. या कामाचा ठेका एव्हरेस्ट कन्स्ट्रक्शन कंपनीला मिळालाय. जानेवारी महिन्यात शहरातील रस्ते कामाचा धूमधडाक्यात शुभारंभ झाला, पण त्यानंतर ठेकेदाराकडून काम रखडलं आहे. किंबहुना अनेक रस्त्यांच्या दुरुस्तीला सुरुवातही झालेली नाही. एकीकडे पावसाळा तोंडावर असताना शहरातील शंभर कोटीच्या रस्त्यांचं काम रखडण्यामागचं गौडबंगाल काय आहे असा प्रश्न आहे. कोळेकर तिकटी ते संभाजीनगरपर्यंतचा रस्ता पूर्ण खराब झाला असून शंभर कोटीच्या निधीतून हा रस्ता नवा बनवण्यात येणार आहे. पण ठेकेदार कंपनीच्या निष्क्रियतेबद्दल Kolhapur आतील कृती समितीनं सोटा मारो आंदोलन केलं होतं. त्यानंतर महापालिका प्रशासनानं कृती समिती आणि ठेकेदार यांची एकत्र बैठक घेऊन मंगळवार पेठेतील मुख्य रस्त्याचं काम पंधरा मे पूर्वी पूर्ण करण्याचं आणि इतर रस्त्यांचं कामही गतीनं करण्याचं आश्वासन दिलं होतं. पण मे महिना निम्मा झाला तरी रस्त्याची कामं झालेली नाहीत. त्यामुळं आज Kolhapur शहर आणि नागरिक कृती समितीनं एव्हरेस्ट कंपनीचे कार्यकारी अधिकारी सत्तार मुल्ला यांना जाब विचारून ठिय्या आंदोलन केलं. मात्र गॅस, ड्रेनेज, पाणी पुरवठा अशा पाईपलाईनचं अंडरग्राऊंड काम पूर्ण होत नाही तोपर्यंत रस्ता करता येत नसल्याचं एव्हरेस्ट कंपनीचे कार्यकारी अधिकारी सत्तार मुल्ला यांनी सांगितलं. त्यामुळे कार्यकर्ते संतप्त झाले असून पुढील आठवड्यात शहर अभियंता आणि प्रशासकांना घेराव घालून जाब विचारणार असल्याचा इशारा अशोक पोवार यांनी दिलाय.
महापालिका प्रशासन या कंपनीला सहकार्य करत नाही असं निदर्शनाला येते. त्याचबरोबर या कंपनीचंही आम्ही काय गुणगान गात नाही. या कंपनीनं आणि महापालिका प्रशासनानं आमची नागरिक कृती समिती असेल किंवा Kolhapur ची जनता याच्याबद्दल बदनामी सुरू केलेली आहे की Kolhapur चे लोक काम करू देत नाहीत. बिलकुल साफ खोटा आहे. आता आम्ही त्यांना विचारलं असं कुणी तुम्हाला अडवलंय का, तर बिलकुल ते नाही म्हणाले आहेत.
एकीकडे नागरिक कृती समिती आणि Kolhapur ची जनता रस्त्याचं काम करू देत नाही अशी बदनामी महापालिका आणि ठेकेदार कंपनीनं सुरू केली आहे. ही बदनामी खपवून घेतली जाणार नाही असा इशाराही रमेश मोरे यांनी दिला. या आंदोलनात प्रकाश आमते, शामराव जोशी, राजाभाऊ मालेकर, सुरेश कदम, लहुजी शिंदे, महादेवराव जाधव, किशोर यादव, सदानंद सुर्वे, शंकरराव शेळके, विलास मुळे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.